हाय, राम राम जी. चला, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. कोण कोण कुणा कुणाचा उपास आहे? माझा तर उपास आहे बघा. हा, आणि काम चालू आहे हो का, दिसतंय का? दाखवते तुम्हाला मागून, काम करते ते. हा, तर आज श्रावण महिना चालू झाला आजपासून इकडं तर हरियाणामध्ये. आता तिकडचं इकडचं मला काय माहिती नाही बरं का, पण इकडं हा झालाच असेल सगळीकडं. तर आज श्रावण महिन्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हं? चला, आपलं काम चालू आहे. आज कामाचा आहे पस्तीसावा दिवस. पस्तीस दिवस पूर्ण झाल्यात. हं. चालू आहे काम. सुरुवात केली व्हिडिओला इथूनच. अजून कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील, बरेच राहा. हे काय असे काम कोबा करायचं चाललंय. कोबा आतमध्ये आतमध्ये काम चालू आहेत. आता हे काय आम्हाला दोघीला दिलंय. ती तिथं बसली, मी इथं बसली. कुटायला लागलोय इटा. हे काय हे इटा अशा कुटायच्या. दाखव का तुम्हाला, मागून दाखवते मी. हे काय आणि हे बघा, हे असं हे चाललंय शिलाचं. शिला, अरे शिला हाय कर दे. चाललंय काम. हे काय बसलोय आम्ही, काय इटा कुठत, हे अशा इटा कुटायचं चाललंय. हे काय दिसतंय ना, एवढे कुठल्या बघा, दोघीच आहे आम्ही. हे काय ती आणि मी चालल्यात काम. दाखवते तुम्हाला नंतर. काम तर करावंच लागतं, काम केल्याशिवाय कुठलं व्हायचं घर तयार. हे काय चाललंय ना तिथं, तेव्हा तिथं टाकायचंय. तसं काय मिस्त्री लागलेला आहे आतमध्ये. तर आता तिथं टाकायच्यात, तर तिथं टाकायसाठी आम्हाला हे असं कुटावं लागणार आहे. काय करायचं, काम तर हे सगळे करावंच लागतात है ना. कामाशिवाय काय नाहीये. मेहनत करताल तेव्हा सुखाचे आहे है ना. इटा आहेत ह्या इटा असं फोडायच्या ह्याला आणि मग त्या हातरायच्या. ते का तिथं हातरायच्या तशा. चला आता लय काम आहे. का इथं लागलं थोडस दिसतंय का?
चला आता चाललंय काम, एवढं तेवढं तर लागणारच कामामध्ये. दोघे आम्ही कुटू कुटू देतोय आणि ती काय तिथं मिस्त्री लागलाय कामाला. हाय का, चाललेत काम. चला का असे काम आहेत बघा. तुम्ही म्हणता ना त्याच्यामुळे असं घाम येतो, दुसरं काय नाही. काम जरा हार्ड मेहनतचं काम असलं का नाही होतं. आज काय स्वयंपाक नाही बनवला मी, स्वयंपाक बनवलाच नाही आज, माझा उपास आहे. आणि पेठा पेठा असतो ना, पेठाची मिठाई, हा आग्र्यावाला पेठा हो, तर ते पेठ्याची मिठाई आणलेली आहे उपासाला. पांढरं असतं ना, आज पांढरं खायचं असतं, सोमवार आहे ना, तर त्याच्यामुळे आज पांढरं खायचं असतं. आणि पांढरं खाण्यामुळं मग मी आणले आज पेठ्याची मिठाई आणून दिली पोरांनी. तर आज खायचे सगळे पेठ्याची मिठाई. आणि पोरांना मग म्हणलं मम म्हणलं मम्मी आता काही तर काम करायचं असतंय ना, तर मग म्हणलं मम्मी तू एक काम कर, आम्ही कॅन्टीनमध्ये जेवण करतो. हा मग म्हणलं चला बाबा कॅन्टीनमध्ये करतील जेवण. हे काय कुठं दही, कुठं ती पांढरी मिठाई, कुठं केळी, हे असंच खात्यात. फळ फ्रूट तर काय पण खावा, पण पहिला दिवस आहे आज, त्याच्यामुळे मी खिचडी बनवली नाही. मग काय होतं माहिती आहे का, खाण्यापिण्यासाठी काय उपास असतो का सांगा. हा त्याच्यामुळे आणलेली आहे पेठ्याची मिठाई, दाखवून तुम्हाला मी. हा चहा मिळतोय, चहा बनवायचा आता, चहाच बनवणार आहे मी आता जाऊन, कारण आता हे एवढं कुठलं आणि तेवढं टाकलेलं आहे. तर चला आता बनवते चहा, थोडस हे कुटती हे कुटते थोडस आणि चहा बनवते. चाललंय काम. हे काय असं भरायचं आता, डोक्यावर न्यायचं. मी काय डोक्यावर. चला या सगळ्यांनी एक बघा आता वाजल्यात आता अकरा पूर्ण, दोन तीन मिनिटं राहिल्यात बरं का. तर आता आपण बनवलेला आहे चहा आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. हा चाललाय बघा चहा. सकाळी आपलं जोतबत्ती सगळं झालेलं आहे आपलं. आज शिव भगवानजीचा प्रसाद पण ठेवलेला आहे, ह्याचा पेठ्याचा प्रसाद पण ठेवलेला आहे आणि काय म्हणतात ते पापड तळे होते ते पण ठेवलेले आहे मंदिरात हा प्रसाद. आणि आता ह्या बघा चहा बनवलाय, तर या सगळ्यांनी चहा प्यायला.
चला ह्या का मस्त आता चहा अगदी घटमुट चांगला दुधाचा केलेला आहे बरं का. हा या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता देऊन येते. आता देऊन यायचं म्हणलं तर तुम्हाला माहितीये का कसं देऊन यावं लागेल माहितीये का? आता ह्या चहा चार जण लागल्यात बरं का, पण दोन जण पित नाही तिथं चहा. तर हे दोघांचा चहा आहे ह्या का ह्याच्यामुळं. हे आता आपलं ह्या का कसं मस्त प्लास्टर जाते का नाही कोबा, हे आपला कोबा झालेला आहे. हे बघा बाहेर आहे चालेल. हे बघा असं मस्त कोबा केलेला आहे बघा. हे किचन रूम आहे बरं का. हा हे बघा किचन रूमचा असा मस्तपैकी कोबा बनवलाय. हे बघा छानपैकी. हे बघा चहा चालला बाहेर हे का छानपैकी. हे कोबा झालाय बघा एवढा आपला. बघू आता होईल. आता इकडचं करायचं. हे काय ती तुम्हाला दाखवलं ना इटा, ती इटा कुटतोय आम्ही. हे काय असं कुटायच्या आणि कुटल्याच्या नंतर त्याची फरशी अशी लावायची बघा. हे का हे अशी फरशी लावून आणि हो असा कोबा असा तयार होतो. हे का ह्यो बघा हे का. शुभ दुपार सगळ्यांना. चला या मस्त फराळाचं करायला. फराळाचं काय आहे माहितीये का? हे बघा पेठ्याची मिठाई आणि साबुदाण्याचे पापड. साबुदाण्याचे पापड आहे आणि पेठ्याची मिठाई. हे बघा अशी मस्तपैकी हे बघा ही मिठाई आहे. चला हे बघा या सगळ्यांनी करते आता नाश्ता. काय पोरं तर नाहीच आहेत. हम्म पोरं नाही, आता मी एकटीच आहे. हाय राम राम जी, शुभ दुपार सगळ्यांना. हा आणि या सगळ्यांनी फराळाचं करायला. उपास आहे आज. पेठ्याची मिठाई आहे, पेठा काशी काशी फळ भोपळा असतो ना, हा त्याचा पेठा असतो. आणि साबुदाण्याचे पापड. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे, तर उपास आहे आज. आणि काम पण आपलं जोरात चालू आहे. तुम्हाला दाखवलं ना काम काय करते मी. हा बसल्या बसल्या ते रोड आहे, इटा आहेत ना इटा, इटा फोडायचं काम चाललंय माझं. हा तर चला आता आज काय स्वयंपाक केला नव्हता मी. पोरं गेलेली आहेत कामाला, कॅन्टीन मध्ये जेवण करून येत्याल. आता संध्याकाळी स्वयंपाक करेल मी. एवढं तेवढं थोडंसं दाखवाल ते सुद्धा मी. हा तर चला या सगळ्यांनी फराळाचं करायला. हा
ये बात नहीं है.
झुमका मार दे, झुमका मार दे, माफ कर दी तूने.
ना चालणार आहे बिल्डिंग.
चालणार आहे.
चल
चला ले बे, चाल जे के नो वेंडर रही न के भी रही न.
मैंने चलाई तो कौन है पर भाई लो
ना वे किसो बंदा देता है तू शैनी.
देख.
ना रे, मम्मी डर लागे नहीं मत. के कहना बा मिस्त्री बोल तू.
हाँ बोल.
ये करा कुछ भी ना होता लगता मतलब भाई ये होता होता
ना तो
बारिश में क्या होगा ये देख ले भाई, क्या करा.
ना तू करे.
होगा उसका तो क्यों ना है वो बाथरूम का कर।
फिर सुन यो कंप्लीट तो ना होता फिर जो होता क्या करा काम देख लगा फायदा क्या करा के लेगा कंप्लीट तो ना होता फिर मरता यो
हाँ
ना भाई, दो गया यो फिर।
जब तो जब सुरेश भाई इस सुन काम देख लगा के फायदा कंप्लीट तो ना होता फिर यो
दो गया यो तो यो बस नू सो बड़ा बड़ा फिर सर का मसाला पड़े पास ठीक हो जाएगा यो।
चला हो का पाऊस झाला, पावसाने केलं काम बल्ल्या, पावसाने बल्ल्या केला. हा का कामाचा बल्ल्या.
ये सुरेश के सुना दस के ऊपर तुम्हारा भाई
काय करायचं आता, मस्त आपलं
ना सुन रहा हूं कहानी हो गया।
कोबा व्हायला लागला होता, आता सुट्टी करावं लागल आज लंच मध्येच.
और सुना भाई ये थारा किधर के बना मार गेला। अरे मग माणूस ते भेज दिए हम तो ठीक हो गए तेन बंद रहे बारह बारह काट रे तो कड़ा गाड़ पटकी खा का गाड़
वो बड़ा बड़ा काटती
हाँ
दोनों काट थला पटकी सही
पता को भी तो सूट तो ना गई.
ना बच नहीं समझ लग गई कौन है अन्य सर्प कनु आई काट से
कुछ तो कोई ना तो बस तो गई
हा का पाऊस
यो ऊपर का पकड़ा रखी ने इसका लट्टी बनेगा हाथ में गटर दियो बारह बारह।
ऊपर वो पकड़ा होता काटन गिट्टी हाथ
कोबा करायला सुरुवात केली आहे बघा प्लास्टरची. हा आणि पाऊस आला, पावसाने केलं काम खराब. बघा काय करायचं. हे काय हे का असं झालं असतं, हे का असं जसं इकडं झालंय ना, हे का इकडं झालंय ना असं बघा. आणि पाऊस आला, हे तर चांगला मस्त झालं, छान झालं का आतलं आणि बाहेरचं इथपर्यंत चांगलं झालं. आणि इथं पण तसंच झालं बरं का, पण ह्या का आता पाऊस आल्यामुळं असं झालं, पावसाचे टिपके पडून हो का पावसाचे टिपके पडल्यामुळं ह्या का असं झालं. काय करायचं, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. चला जाऊ द्या. हा नाहीतर किती मस्त झालं का इथं पावसाने कसं केलं नाही बघा, असं झालं बघा सगळं. बघा किती छान झालाय कोबा, झालाय ना कोंबा छान मस्त पैकी. हे वय ब्रिज हे बघा किती छान झालाय. हा आणि इकडे बघा पावसाने हे का खराब केले, लय खराबी केली पावसाने. पण चला त्यांचे दिवस आहेत. हे काय जिन्याखालचं आहे, ह्याच्यामुळे राहिले बर का, ह्याच्यामुळे एवढा वाचला. आणि इकडं पाऊस काय झाकण नाही ना वरती, त्याच्यामुळं हे बघा हे सगळं असं टपकं पडून असं झालंय. पण झालंय काम चालू, आता बघू. हे तर पण टाकायचं राहिलंय. हम्म बघा आजचं काम आपलं हे बघा असं झालंय मस्त.
हो का का हे आपलं टॉयलेट बाथरूमचं टॉयलेट टॉयलेट बाथरूमचा पण कोबा झालेला आहे बघा. हे आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम. चाललंय काम. शुभ रात्री सर्वांना. चला श्रावण महिना, हा श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. चाललंय आता काहीतरी. रात्रीचे वाजलेले आहेत आठ, आठच्या पण जास्त झालेला आहे टायमिंग बर का. कुरडाया तळायचं चाललंय, कुरडाया आहे बघा आपल्या बनवलेल्या. तुम्हाला दाखवलं होतं की मी बनवलेल्या घरी कुरडाया. तर आता कुरडाया बनवती, स्वयंपाक करती, देवाला नैवेद्य निवद पण दाखवायचं आहे आपल्याला, देवाला निवद दाखवणार आहे. हम्म आणि उपास पण सोडायचा आहे, पोरांचा पण आहे स्वयंपाक. मिस्त्री आता उशीर लागला आज त्यांना, कारण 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 का माहितीये का, जे आपलं बाहेरचं होतं ना काम, अंगण होतं बघा तेवढं लय मोठं, ते सगळं अंगणात आहे ना आज कोबा केलेला आहे. त्याच्यामुळे आज मिस्त्रीला साडेसात वाजल्या जायला. ते साडेसात वाजल्याच्या पुढं तिथून पुढं बघा मी तुम्हाला दाखवते तिथून पुढचे काम माझे. जोतबत्ती केली ह्या बघा, आंघोळ जोतबत्ती मंदिरचं सगळं करून, कारण आज आहे ना शिवरात्रीचा ह्याचा उपास आहे, काय म्हणतात सोमवारचा आज उपास आहे. <laughs> श्रावण महिना म्हणलं ना शिवरात्री नाही, सोमवारचा उपास आहे. बघा बोलताना असं व्हायला लागलंय, कारण काय ना लय उशीर झालेला आहे. आता मी बनवते भजी, भज्याची आमटी बनवायची आपल्याला. चला हो का भजी काय करायचं तेव्हा कालवण बनवायचं थोडस भज्याचं, आणि मस्त कुरड्या पापड्या कुरड्या तळ्यात, फक्त पापडाचं लांब ठेवलेले आता राड्यामध्ये काही सापडलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला बनवायचं फक्त कुरड्या तळ्यात, भज्याची आमटी बनवायची आणि मस्त रोट्या बनवती, देवाला नैवेद्य दाखवती. आणि चला आता हो का मस्त भजी तळलेले आहेत बरं का. हा हे बघा कांदा, हिरवी मिरची, लसण, तेल झालेलं आपलं राईचं गरम, हम्म चांगलं कडलंय मस्त. आपल्याला बनवायचंय भज्याचं कालवण. हे बघा भज्याचं मस्त आमटी बनवणार आहे मी. चला आता लय उशीर आहे स्वयंपाकाला, लय उशीर आहे. आता काय करायचं नाही आमचं, काय करायचं आता, ते असं असतं काम लाभलंय तर. अरे एक दो काढू के मैंने तो सारे डाल दिए. हम्म? चार पाच नाही, चार पाच नाही बाई. बघा अशी भांडणं असतात आमची. म्हणजे मम्मी काढ चार पाच भाजी बनवायची ना, आमटी बनवायची आपल्याला भज्याची. एक नंबर आमटी बघा, छानपैकी बघा, अगदी एक नंबर. हा तर चला आता मस्तपैकी, कारण आपण देवाला भोग लाव लावला नाही ना, त्याच्यामुळे ह्याला द्यायचं नाही आता पोरांना, नंतर देईल. पाणी चांगलं आहे का? हा, कारण आता तसल्या पंखावाल्या हे झाल्यात. कशी वाटली अशी आमटी झणझणीत केली का नाही? चला आता मस्त पैकी हे बघा स्वयंपाक चालू आहे आपला. हा भाजी पण व्हायला आलेली आहे. भज्याचं कालवण, भज्याची आमटी म्हणतं कोण, कोण कालवण म्हणतं, कोण भाजी म्हणतं. हम्म तर आता मी तर भज्याचं कालवणच म्हणणार आहे. तर आता मी केलेलं आहे आणि लय थकलोय बरं का आज, विचारू नका का एवढं. पण आज आहे ना आपण जो बाहेरचा कोबा होता ना सगळा अंगणातला पूर्ण दरवाजा माहिती ना तुम्हाला, ते लाल बाहेरचा दरवाजा, गेट, मेन गेट, तिथपर्यंत पूर्ण ते कोबा झालेला आहे बघा आपला कोबा, पूर्ण कोबा तिथपर्यंत केलेला आहे. आता काय मी ते दाखवलेलं नाही व्हिडिओमध्ये, पण छोटासा सकाळी आहे ना मिनी ब्लॉग करणार आहे मी, आणि त्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला दिसेल आपलं प्लास्टर कोबा. प्लास्टर तर काही झालेलं नाही अजून बाहेरचं म्हणा, हा पण तो जो होता ना ते पूर्ण झालाय बरं का आपला कोबा, बाहेरचं अंगण. हम्म अंगणातला कोबा अगदी छान मस्त झालेला आहे. तर मी दाखवल तुम्हाला. तर चला आता स्वयंपाक झालेला आहे. हम्म मस्त. आज आणि वाजलेत किती माहितीये का? आठ वाजून पंचावन्न मिनिटं झालेली आहेत. आता राहिले माझ्या दोन रोट्या किती बनवू ना काय. चला हे बघा मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे आपला. हा का कुरडया तळल्यात, रोट्या बनवल्यात आणि आपली भज्याची भाजी, भज्याचं कालवण. हम्म तर हे बघा मस्तपैकी भज्याचं कालवण कढईभर केलेलं आहे चांगलं. रोट्या टोपलं भर झालेल्या आहेत बघा आता, पण आता नऊ वाजून गेले बघा. कुरडया तळल्यात. आता मंदिरमध्ये हे बघा मला ज्योतबत्ती करा केलेली आहे ज्योतबत्ती, फक्त भोग लावायचा आहे. दुपारी भोग लावला होता, पेठ्याची मिठाई. हम्म. तर चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला मी इथंच थांबवते बरं का, कारण आता आहे ना लय कंटाळा. मिनी व्हिडिओ पण केला तर करणार आहे, नाहीतर आहे ना बस. चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, आणि कसा वाटला आपला व्हिडिओ ते पण सांगा. आणि या सगळ्यांनी मस्तपैकी जेवण करायला, आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा स्वयंपाक. हा, आणि पूर्ण ब्लॉग पण सांगा, कारण दिवसभर मी बोललेले बडबड चालू आहे माझी फोनमध्ये. तर बघा तुम्हाला आवडेल माझी बडबड पण. हा चला घ्या काळजी सगळ्यांनी.